मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सानपाडा पोलीस ठाण्याच्या इमारतीचे उद्घाटन. नवी मुंबईतील सानपाडा पोलीस ठाण्याचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संपन्न झाले. नव्याने उभारण्यात आलेली ही इमारत अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असून अठरा हजार स्क्वेअर फूट क्षेत्रफळ असलेल्या या ठाण्याचे वैशिष्ट्य म्हणजे नवी मुंबईतील पहिले सौर ऊर्जेवर चालणारे पोलीस स्टेशन आहे. चार मजली इमारतीत चाळीसहून अधिक खोल्या असून सुरक्षिततेसाठी खास लॉकर सिस्टीमची सुविधाही उपलब्ध करण्यात आली आहे. यावेळी सीबीडी बेलापूर, पनवेल तालुका आणि वाशी पोलीस ठाण्याच्या I S O मानांकन मिळालेल्या कर्मचारी तसेच अधिकाऱ्यांचे मुख्यमंत्र्यांनी कौतुक करत I S O certificate प्रदान केले. Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.